नमस्कार, स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. आज आपण पोळ्याच्या करीनिमित्त छान अस्सल गावरानी चुलीवरचं चिकन करणार आहे. अगदी गावरान पद्धतीचं हे चिकन आहे आणि कोंबडी पण गावरानीच आहे. पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. इथे सुरुवातीला मी एक कांदा घेतला, मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो छान तव्यावर भाजून घ्यायचा आहे अगदी. त्यानंतर आपण खोबरं पण घेतलेलं आहे, ते पण छान भाजून घ्यायचं आहे. जेवढे आपण मसाले भाजणार आहे ते पण त्यामुळे चव एकदम चांगली येणार आहे. त्यामुळे आपल्याला इथे काय करायचं, सर्व मसाले एकदम छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा पण घेतलेला आहे, ते पण छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तमालपत्र घेतलं आहे, ते पण छान भाजून घेतलं आहे. सर्व जिन्नस आपल्याला छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. मी इथे थोडक्यातच मसाले घेतलेले आहे. तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असेल खडे खडे मसाले तेवढे तुम्ही भाजून छान पद्धतीने घेऊ शकता. इथे मी दालचिनी घेतला, दगडफूल घेतला आहे आणि तमालपत्र घेतलं आहे. छान हे खडे मसाले भाजून घेतले आहे. तुम्ही शहाजिरं, खसखस हे पण भाजू शकता. इथे आता अर्धा किलो छान चिकन घेतलं आहे, त्यामध्ये आपण कांदा टाकला आहे, बारीक चिरून कांदा टाकला आहे. त्यानंतर हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान थोडंसं मॅरिनेट करून घ्यायचं आहे चिकनला आणि हे चिकन आपल्याला चुलीवर अस्सल पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस आईने एकत्र केलेलं आहे आणि हो, ही रेसिपी माझ्या आईनेच केलेली आहे, मी फक्त तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे. इथे चिकन चुलीवर ते शिजवायला ठेवलेलं आहे. इथे काही मसाले आपण भाजून घेतले आहे, त्यामध्ये लसूण पण घेतलं आहे, आलं पण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व पद हे सर्व जिन्नस आईने आता इथे आपलं चिकन शिजलं आहे, बघू शकता. इथे सर्व जे जिन्नस आहे ते आईने पाट्यावरती छान वाटून घेतलेले आहे आणि अगदी अस्सल गावरान पद्धतीची चव आपल्याला या चिकनाला चिकनला भेटलेली आहे. त्यामुळे खूपच सुंदर ही भाजी झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व वाटण आम्ही त्यामध्ये आलं होतं, खोबरं, कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि जी आहे आपण दालचिनी ते पण छान इथे वाटून घेतलेले आहे. आईने सर्वच जिन्नस पाट्यावर छान वाटून घेतले आहे. अगदी सर्वच पदार्थ आपण छान वाटून घ्यायचे आहे. लसण, आलं सर्वच एकत्रच घाल वाटून करून घ्यायचं आहे आणि वाटल्यानंतर आपण इथे सर्व वाटण झालेलं आहे आपलं तयार. आला इथे आईने चुलीवरती गंज ठेवलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकले आहे. इथे काही मसाले ती काढत आहे. एका वाटीमध्ये तिने तीन चम्मच लाल तिखट घेतला आहे, पाव चम्मच तिने हळद घेतली आहे, दोन चम्मच दोन किंवा अडीच चम्मच तिने गोडा मसाला घेतला आहे, एक चम्मच तिने कोथिंबीर पावडर घेतलेली आहे. त्यानंतर सर्व जिन्नस हा काढून ठेवल्यानंतर तिने तेल तपलं होतं तिचं आणि त्यानंतर तिने बाकीचे मसाले पण त्यामध्ये टाकलेले आहे, बघू शकता. आता इथे सुरुवातीला आईने तेल तपल्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर हे सर्व पेस्ट छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे, आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे त्याला परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान तेल सुटल्यानंतर आपल्याला बाकीचे पण वाटून करून घ्यायचे आहे, बघू शकता.
अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. तेल छान सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला कांदा खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. जे वाटण केलेलं आहे आईने पाट्यावर वाटण केलं आहे, छान वाटण केलेलं आहे. काही मसाले मी पण वाटू लागलेले आहे आईला आणि मला पण वाटता येतं. आणि चिक चुलीवरची भाजी आधी पण मी ही रेसिपी आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण ही माझ्या आईने केलेली आहे खास तिच्या पद्धतीने आणि तिच्या हाताला खूप चव आहे, त्यामुळे माझ्या पण हाताला खूप चव आहे. आणि इथे बाबांनी सुद्धा मदत केलेली आहे. सर्वच मसाले तिने छान तेलामध्ये परतून घेतले आहे. त्यानंतर कोथिंबीरचं वाटण पण टाकलेलं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता. छान वाटण छान तेल सुटेपर्यंत वाटून वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे किंवा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान वाटण तेल सोडत आहे, बघू शकता. चुलीवरचा स्वयंपाक किंवा मटण एकदम चविष्ट लागते. त्यानंतर आईने इथे सर्वच मसाले जे आधी काढून ठेवले आहे ते यामध्ये तेलामध्ये टाकलेले आहे आणि तेल त्यामध्ये तेल तेलामध्ये आपल्या मसाल्यामध्ये छान मसाले भाजून घ्यायचे आहे. छान तेल त्याला पण मसाल्याला पण छान आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे किंवा त्याला पण भाजीपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर इथे कस्तुरी मेथी टाकली आहे. वाटणाचं जे पाणी आहे ते पण इथे टाकून घेतले आहे. त्यानंतर आपण जे चिकन शिजवलेलं आहे ते पण इथे मध्ये आता इथे आप आपण टाकून घेणार आहोत. सर्व ही प्रोसिजर करताना आई आणि बाबा या दोघांनीच केलेले आहे. मी व्हिडिओ शूट करत होती आणि अगदी खूपच सुंदर ही भाजी झालेली आहे. चवीला पण खूप भन्नाट झालेली आहे. सुरुवातीला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान आपल्या चिकनला लागले पाहिजे. त्यानंतर पाच मिनटं थोडंसं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपण हे झाकण ठेवणार आहोत आणि पाच मिनिट याला छान छान याला पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. छान तेल सुटल्यानंतर आपल्या इथे गरम पाणी ॲड करायचं आहे. बाजूलाच गरम पाणी ठेवलं होतं. त्यानंतर हे पाणी आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. इथे आम्ही दोन ग्लास साधारण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी होत आहे आणि छान उकळीपर्यंत आपल्याला हे चिकन शिजू द्यायचं आहे. दोन तीन उकळ्या येऊ द्यायचे आहे आणि छान चिकन आपलं तयार आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन तीन उकडे झाल्यानंतर आईने हे काढून बघितलेलं आहे. छान पीस दाखवले आहे. एकदम तरीदार ही भाजी झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.